औद्योगिकरण आणि प्रदूषणामुळे पर्यावरण समतोल ढासळत आहे. वृक्षारोपण केल्याने शुद्ध हवा, ऑक्सिजन आणि पर्यावरणाचा समतोल राखता येतो. मानवासाठी आणि इतर सजीवांसाठी आवश्यक असणारे नैसर्गिक घटकांची उपलब्धता होते. यासाठी नारायणगाव ग्रामपंचायतने हाती घेतलेला वृक्षारोपणाचा उपक्रम हा उल्लेखनीय आहे, असे गौरवोद्गार आमदार शरद सोनवणे यांनी काढले. उपसरपंच बाबू पाटे यांच्या पुढाकाराने नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने शुक्रवार दिनांक तेरा व चौदा रोजी नारायणगाव वारवाडी येथील नागरिकांनी गणपीर टेकडी येथे लिंब, चिंच, जांभूळ, पिंपळ, वड, आंबा यासारखी शेकडो विविध प्रकारची फळझाडे व इतर औषधी झाडे लावून वृक्षारोपण केले. याआधी याच टेकडीवर ग्रामपंचायत नारायणगावने व उपसरपंच बाबू पाटे यांनी पाचशे झाडे लावून त्याचे संगोपन केले. यामुळे या ग्रामपंचायतीचा आदर्श इतरही ग्रामपंचायतींनी घ्यावा, असे आवाहन जुन्नरचे तहसीलदार सुनील शेळके यांनी यावेळी केले. वृक्षारोपण कार्यक्रमासाठी आमदार शरद सोनवणे, तहसीलदार सुनील शेळके, गट विकास अधिकारी प्रदीप चन्नावार, भाजप नेत्या आशाताई बुचके, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, संचालक संतोष नाना खैरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, महावितरणचे उपकार्यकारी अभियंता अनिल साहेबराव मुरदंड गौडा, वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण, सरपंच शुभदा वावळ, संतोष वाजगे, आरिफ आतार, बाळा वावळ, नंदू अडसरे, हेमंत कोल्हे, गणेश पाटे, सर्व महिला ग्रामपंचायत सदस्या, ग्राम ग्रामसेवक उंडे भाऊसाहेब, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आवटी, भागेश्वर डेरे, ग्रामपंचायतचे पदाधिकारी, सदस्य व कर्मचारी उपस्थित होते. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
ग्रामपंचायत नारायणगाव नारायणगावने या ठिकाणी गणपती बाबाच्या डोंगरावर एक अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आयोजित केला. खरं तर आताच्या सीएम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्या सर्वांना कल्पना आहे की दहा कोटी वृक्ष लागवड व्हायला पाहिजे असा संकल्प सोडला आणि ग्रामपंचायतने ऑलरेडी हे जे स्वप्न होतं महाराष्ट्राचं ते आधीच हातामध्ये घेतलं. मी आदरणीय सरपंच शुभदाताई वावळ, आदरणीय उपसरपंच बाबुराव पाटे आणि त्यांचे सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आज या वृक्ष लागवडीला किमान झाडं जी आहेत ती सर्व सहा सात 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 फुटाची झाडं आहेत. मग त्याच्यामध्ये जांभूळ असेल, चिंचा असेल, अशी सगळी मोठी मोठी झाडं त्यांनी आपल्या ताब्यामध्ये घेऊन ती खरं स्वतः ग्रामपंचायत विकत घेतली आणि हे सगळं करून आता जिओ टॅग करून शासनाला पाठवणार आहेत.
आज या ठिकाणी नारायणगाव ग्रामपंचायतच्या मार्फतीने या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मागच्या वर्षी देखील यांनी असाच या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यावेळेस सरपंचांनी शब्द दिला होता की ह्यातलं एकही झाड मरून देणार नाही आणि तो शब्द त्यांनी पाळलेला आहे. आता मी आल्यानंतर पहिलं मी लावलेलं झाड बघितलं <laughs> तर.
ते झाड एकदम व्यवस्थित आणि सगळ्यात जास्त वाढलेलं आहे. तर निश्चित त्यांनी जो शब्द दिला तो पाळलेला आहे. परंतु हे सगळं करताना आता आम्ही पोलीस स्टेशनला जा काही ठराविक एक शंभर एक झाडं लावलीत, तर ते शंभर झाडं जा जगवताना आम्हाला किती मेहनत घ्यावं लागते ते आम्ही बघतोय. तर ते जवळ असून एवढं म्हणजे आमच्यासाठी कठीण आहे, परंतु हे रानामध्ये असून आणि इथं पाण्याचं कुठलाही सोर्स नसताना देखील त्यांनी अशा पद्धतीने ठिबकची व्यवस्था करून टँकरने देखील पाणी देऊन ह्यांनी सगळे झाडं जड जगवलेले आहेत. तर.
नारायणगाव ग्रामपंचायतीच्या वतीने आपले गणपती बाबा टेकडी जी आहे त्या ठिकाणी जे वृक्षारोपण चालू केलेलं आहे की प्रथमतः हे वृक्षारोपण चालू नारायणगाव ग्रामपंचायत जो याच्यामध्ये पुढाकार घेतला तर त्यांचं म्हणजे सरपंचांचं आणि सर्व नारायणगाव ग्रामपंचायतीतल्या ग्रामस्थांचं तसंच आपले बाबू पोटे जे आहे की यांचं सर्वांचं मी प्रशासनाच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि मला आनंद होईल किंवा पाठीमागच्या आठवड्यातच आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट आपल्याला घोषित केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपले फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून की तालुक्यातील सर्व डिपार्टमेंटला, सर्व सामाजिक संस्था असतील, ग्रामपंचायती असतील, यांना वृक्ष लागवडीचं आपण टार्गेट देणार आहे. पण त्याच्या अगोदरच नारायणगाव ग्रामपंचायतीने हा उत्स्फूर्त जो प्रोग्राम आयोजित केलेला आहे तो अतिशय चांगला प्रोग्राम आहे.
जोपर्यंत आपण सगळा लोक सहभाग होत नाही तोपर्यंत ही चळवळ यशस्वी होणार नाही. प्रत्येकाला सांगत असतोय, ग्राम प्रत्येक भाषणामध्ये सांगत असतोय की तुम्ही लग्नकार्य असतील, समारंभ असतील, ह्या ठिकाणी यावेळेस झाड एखादं लावलं तर ती कायमस्वरूपी आठवण राहणार आहे. आणि मला वाटतं आजचं हे सगळं यश आहे जे आपण झाडं पाहतोय, एक दोन तीन वर्षामध्ये त्याला फळं लागतील. ही आमची ठाकर समाज जो आहे इथला, जे आदिवासी समाज आहे, त्यांनीसुद्धा ह्याला खूप सहकार्य केलं की झाडांचा मग पट्टा काढणं असेल, त्याला झाडांना आई लागू नये म्हणून मधलं गवत काढणं असेल, त्याचबरोबर झाडांना काही झालं तर आवर्जून फोन करून सांगतात की पाणी घालायला थोडं कमी पडतंय, झाडं जळल्यासारखी होतात ते. त्याही वेळेस ही सगळी मंडळी आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात. आजही त्यातली बरीचशी मंडळी झाडं लावण्यासाठी उपस्थित आहेत. मी त्यांचा देखील मनापासूनचा आभार व्यक्त करतो. आलेल्या हो, खरं तर झाडं नुसती लावायची नाही तर त्याला जगवण्यासाठी प्रयत्न करणं, आणि आमचे मच्छूभाऊ त्यामध्ये निश्चित स्वरूपात अग्रेसर आहे.
बोर घेतला ते पण मेन्शन.
म्हणजे एक वेळ ऑफिसचं काम कमी करतील <laughs> परंतु झाडांवर विशेष प्रेम आहे त्यांचं सुद्धा.